या वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे बावीस जानेवारीला अहिल्यानगर पोलिसांनी कर्जत तालुक्यात एक धाड टाकली आणि दरोडा घालणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळल्या. या टोळीकडे तब्बल सव्वा बारा लाखांचा मुद्देमाल आणि धारदार शस्त्र जप्त करण्यात आली. या टोळीचा प्रमुख होता मूळ शिरूर तालुक्यातल्या वारणी गावचा संदीप बर्डे. भोसले गँगशी संबंधित असलेल्या या टोळीतल्या नऊ जणांना अटक केली आणि एक मोठा दरोडा टाळला गेला. या टोळीचा प्रमुख संदीप बर्डे हा धसांचा कट्टर कार्यकर्ता निघाला, पण याची मुळं होती भोसले गँगशी संबंधित. ही तीच भोसले गँग ज्यांनी एकेकाळी कोठेवाडीतल्या अख्ख्या गावात बलात्कार आणि हत्या करून महाराष्ट्र सुन्न केला होता. पंचवीस वर्षांपूर्वीच्या या प्रकरणात जसा सुरेश धसांचा संबंध जोडला गेला होता, तसाच संबंध थेट सतीश भोसले उर्फ खोक्या या गुंडाच्या उन्मादानंतरही जोडण्यात आला. पण भोसले गँग आणि सुरेश धसांचा संबंध नेमका का येतो? भोसले गँगला धसांचं सर्वात मारक अस्त्र का मानलं जातं? याचा काही इतिहास मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर पेजला फॉलो करा आणि युट्यूबला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बीड आणि नगर जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या पाथर्डी तालुक्यातल्या कोठेवाडी गावात साधारण पंचवीस वर्षांपूर्वी म्हणजे सतरा जानेवारी दोन हजार एक रोजी दरोडा पडला. ती रात्र गावाच्या इतिहासातली काळी रात्र ठरली. त्या दिवशी जी घटना घडली ती घटना गावकरी आजही विसरू शकलेले नाहीयेत आणि हे गाव कायम भीतीच्या सावटात आहे. आजही या गावाला पोलिसांचा पहारा असतो, कारण ती रात्र वैऱ्याची होती. सतरा जानेवारीच्या दिवशी पहाटे तीन वाजेच्या सुमारास बारा ते पंधरा जणांचा सहभाग असलेल्या भोसले गँगच्या टोळीने गावात दरोडा टाकला. या दरोड्यात त्या भोसले गँगने हैदोस घालून सोन्या चांदीचे दागिने आणि पैसे लुटले. पण भोसले गँगचे दरोडेखोर एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी माणुसकीला लाज वाटेल असं कृत्य केलं. भोसले गँगने त्या गावातील तीन ते चार महिलांवर अमानुष अत्याचार करून त्यांची अब्रू लुटली. महिलांची अब्रू लुटली जात असताना यावेळी त्यांना विरोध करणाऱ्या गावातील दोन पुरुषांना आडवे आले म्हणून जागेवरच हत्या करण्यात आली. ही घटना एवढी भयंकर होती की आजही लोक घटनेची आठवण काढली तरी थरथर कापतात. या घटनेची माहिती जशी पोलिसांना त्यावेळी मिळाली तसं त्यांनी गावात येऊन घटनास्थळी भेट दिली आणि कारवाई सुरू झाली. मात्र प्रकरण इतकं भयंकर होतं की त्याची माहिती तत्कालीन गृहमंत्री छगन भुजबळ यांच्यापर्यंत पोहोचली. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन गृहमंत्री छगन भुजबळ यांनी पोलिसांना कामाला लावलं, आरोपींना शोधण्याचे आदेश दिले. त्यानंतर पोलिसांनी विशेष शोध मोहीम राबवून या प्रकरणातील आरोपींना पकडलं. यामध्ये आष्टी तालुक्यातल्या धामणगावचा अठ्ठावीस वर्षीय दारासिंग उर्फ मारुती वकिला भोसले हा प्रमुख आरोपी होता. तो त्या भोसले गँगचा प्रमुख म्होरक्या असल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यासोबत त्या गँगमध्ये इतर दहा ते पंधरा जण सहभागी होते, ज्यामध्ये रमेश उर्फ रेजा काळे, बंडू उर्फ बबन भोसले, हबीब उर्फ हव्या भोसले, गारमान्या चव्हाण, राजू उर्फ अंदाज भोसले, उमऱ्या भोसले, रसाळ्या भोसले, संतोष उर्फ हरी काळे, सुरेश उर्फ चित्या काळे, हनुमंता भोसले, चिक्कू उर्फ चिक्या भोसले यांचाही समावेश होता. यांच्यामधील बहुतांश बीडच्या आष्टी तालुक्यातील होते आणि त्यांचं वय हे वीस ते चाळीसच्या दरम्यान होता. पुढे एका पत्रकाराने यातील खळबळजनक माहिती समोर आणली. या गँगमधील काही दरोडेखोरांनी तत्कालीन आणि सध्याचे आमदार सुरेश धस मित्र मंडळाचे नाव आणि धसांचा फोटो असलेले टी शर्ट अंगावर घातले होते अशी माहिती समोर आली. त्यावेळी ही बातमी महाराष्ट्र टाइम्सच्या फक्त एका पत्रकाराला माहिती होती. त्याने ती बातमी महाराष्ट्र टाइम्समध्ये प्रसिद्ध केली. पण या पत्रकारावर पुढे ब्लॅकमेल करत असल्याचा आरोप झाला. सुरेश धसांनी या पत्रकाराला पैसे घेताना रंगेहात पकडून दिलं आणि धसांचं नाव चर्चेतून मागे पडलं ते कायमचंच. तत्कालीन गृहमंत्री छगन भुजबळ यांनी यात जातीने लक्ष घातलं आणि सगळे आरोपी अटक झाले. पुढे त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुद्धा झाली, मोक्काही लागला. पण काही आरोपी निर्दोष मुक्त सुटले तर काही शिक्षा भोगतायत. सुरेश धसांचा आणि भुजबळांचा छत्तीसचा आकडा आहे तो याच घटनेपासून असं जाणकार सांगतात. धसांच्या सहभागाची बातमी दिलेल्या पत्रकारासोबत जे घडलं ते पाहून कोठेवाडी प्रकरणात पुन्हा धसांचं नाव घेण्याची कोणाची हिंमत झाली नाही. मात्र या घटनेनंतर भोसले गँग धसांच्या आणखी जवळ गेल्याचंही सांगितलं गेलं. भोसले गँग म्हणजे पारधी समाजातील एक तुकडी आहे. भटका विमुक्त असलेला हा समाज आजही प्रचंड मागास आणि अशिक्षित आहे. त्यांचा वापर नेहमी राजकीय फायद्यासाठी, खोटे गुन्हे दाखल करून घेण्यासाठी आजपर्यंत होत आलाय. परिणामी या समाजाला आजही स्वतःच्या पायावर उभा राहता आलेलं नाहीये आणि गावखेड्यातल्या समाजाला आजही अवैध शिकार, चोरी अशा घटनांमुळे वारंवार तुरुंगात जावं लागतं. सुरेश धस यांच्या मतदारसंघातले जुने आणि आता वेगळे झालेले कार्यकर्ते धस आणि भोसले गँगच्या संबंधावर सांगतात की आष्टी, पाटोदा आणि शिरूर तालुक्यातल्या भोसले गँगशी संबंधित जेवढ्या टोळ्या आहेत त्यांच्यावर कारवाई झाल्यानंतर त्या जामिनासाठी धसांकडे जातात. या टोळ्यांनी मोठ्या प्रमाणात लुटून आणलेलं सोनं आणि मुद्देमाल यावरून अनेकदा त्यांच्यातच जीवे मारण्यापर्यंतचे वादही होतात. काही दिवसांपूर्वीच पारधी समाजातल्या तीन तरुणांची आष्टीत हत्या झाली होती, ती सुद्धा आपापसातल्या वादातूनच झाल्याचं समोर आलं. या सगळ्या गोष्टींमध्ये धसांची पारधी समाजाला मदत होते आणि त्यामुळे हा समाजही धसांना आपल्या जवळच मानतो. पण धस विरोधकांच्या मते याच पारधी समाजाचा वापर राजकीय विरोधकांवर दरोडे टाकणं, त्यांच्यावर हल्ले घडवून आणणं, एखादा विरोधात बोलत असेल तर त्याला धडा शिकवणं, खोट्या अॅट्रॉसिटी केसेस टाकणं यासाठी केला जात असल्याचं धसांच्या विरोधात यापूर्वी विधानसभा निवडणूक लढलेले काही नेते सांगतात. आष्टी, पाटोदा आणि शिरूर तालुक्यात सुरेश धसांसोबत शत्रुत्व घेण्यासाठी कुणीही तयार नसतं, त्याचं हेच मुख्य कारण मानलं जातं. शिरूरचंच उदाहरण घ्यायचं तर सतीश भोसलेने आतापर्यंत कित्येक अपहरण केलेत आणि मारहाणही केली आहे, पण भीतीपोटी कुणीही पुढे येत नव्हतं. अखेर शिरूरमध्ये ढाकणे कुटुंबाला मारहाण झाली आणि त्या निमित्ताने काही तक्रारदार पुढे आले. सतीश भोसले याच्या कमाईचा मुख्य स्रोतही टोळ्यांनी लुटून आणलेलं सोनं हाच होता. हे सोनं जामखेड, पाथर्डी आणि बीड जिल्ह्यातील सराफांना कमी दरात विकून द्यायचं आणि त्या बदल्यात बक्कळ कमिशन घ्यायचं असा खोक्याचा व्यवसाय होता. हा सतीश भोसले मुंबई आणि पुण्यातल्या मोठ्या क्लबमध्ये पत्त्यांमध्ये एका रात्रीत पन्नास लाख रुपये हरवून बसला तरीही दुसऱ्या दिवशी तेवढेच पैसे घेऊन तो यायचा असंही काही लोक सांगतात.
तर जामखेडमधल्या बारमध्ये एका रात्री त्याच्या टोळीसह तो पंचवीस लाखांची उधळपट्टी करायचा असंही त्याला जवळून ओळखणारे लोक सांगतात. बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यात आजपर्यंत जे मोठे दरोडे पडले त्यात कायम भोसले गँगचा सहभाग दिसून आलाय. मात्र राजकीय वरदहस्तामुळे ही गँग काही काळात पुन्हा सक्रिय होते आणि पुन्हा हत्या, दरोडे, दहशत पसरवणे हे गुन्हे करते. भोसले गँग आणि सुरेश धस यांचा कायम संबंध जोडला जाणं यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.